मित्रांनो, कसं काय स्केच बनवलंय आपल्या बकासूरचं मोहिल शेठ धुमाळचं. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मोरया सुतारने बकासूरचं मोहिल शेठ धुमाळचं चित्र बनवण्यासाठी स्वतःचं रक्त का दिलं? तर बकासूरचं आणि मोहिल शेठ धुमाळ यांचं मित्रांनो जे माझं नातं आहे का नाही, हे रक्ताच्या पलीकडचं आहे. नमस्ते सर, मी बकासुर प्रेमी मोरया सुतार फलटणकर.
हां, नमस्कार सर. हां, बोला.
सर्व काही मी ब्लड आणले आणि ही झेरॉक्स आणली कलर प्रिंटची.
हां, चालेल. हां, झेरॉक्स Colour print.
हा बकासूर बैल आहे सर, हे मोहिल शेठ धुमाळ माझे खास मित्र आहेत.
हां. हां. हां.
तर मला ह्यांचं जिवंत असं एक स्केच बनवून द्याल का सर?
हो, बनवून मिळेल की तुम्हाला सर.
फलटणमध्ये बऱ्याच जणांना विचारले, त्यांनी तुमचा ॲड्रेस सांगितला की ओम खुलेश्वर आर्ट फलटण तिथं जावं म्हटले शिवाजीनगरमध्ये.
हां. हां, ओम कॉलेज. हां, फलटण. हो, हो. हां, हो.
अं, एक नंबर सर आर्ट बनवून द्या बरं का चित्र.
हो सर, हो, एक नंबर बनवून देऊ मॅडम.
चालतंय सर.
चालतं आहे, ओके.
आमचा झाला मेडिकलवाला. म्हणजे त्याला वाटलंच नव्हतं आपल्याला असं काहीतरी घडेल. अचानक गेलो ना आपण.
सगळा खेळ बघा लिटरिंगचा. करा स्वतः ब्लेड घ्या थोडासा, नुसतं कसं आपल्या इकडे तिकडं घ्या. हम्म. चांगलं झालं. हम्म, बघा.
सर, मी तुम्हाला स्केच बनवायला सांगितलं, ते बनवलं का हो?
हो, बनवले की.
दाखवा बरं.
हा, केस ठेवलेला आहे इथं.
लका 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 लका. मित्रांनो, कसं काय स्केच बनवलंय आपल्या बकासूरचं मोहिल शेठ धुमाळचं. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मोरया सुतारने बकासूरचं मोहिल शेठ धुमाळचं चित्र बनवण्यासाठी स्वतःचं रक्त का दिलं? तर बकासूरचं आणि मोहिल शेठ धुमाळ यांचं मित्रांनो जे माझं नातं आहे का नाही, हे रक्ताच्या पलीकडचं आहे, म्हणून मी माझं स्वतःचं रक्त दिलं चित्र बनवण्यासाठी. आणि चित्र बघा किती जिवंत वाटतंय मित्रांनो, एक नंबर असं चित्र सरांनी बनवलंय. तर आपण बोलूया सरांसोबत.
हां, बोला सर.
सर, तुमचं नाव काय?
माझं नाव रमेश अण्णा ठणके, मुंजवडे.
मुंजवडे.
हां.
सर, साधारण किती वर्ष झालं आपण या क्षेत्रात आहे?
मी साधारण एक सहा सात वर्ष झाले या क्षेत्रात आहे.
सहा सात वर्ष.
सात वर्ष या क्षेत्रात.
आतापर्यंत मी तुमच्या स्टुडिओला आलो की बरेच तुम्ही केचेस काढले असतील.
नाही, बरेचसे पेंटिंग केलेले आहे ते, बरेचसे निसर्ग चित्र वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या.
हा, पण एका बैलाचं पेंटिंग तुम्ही पहिल्यांदाच केलं असेल.
नाही, बैलाचा जर विषय जर म्हणायचं म्हणलं तर पहिल्यांदाच येऊ बकासूर नुसतं नाव ऐकून होतं, पण ह्याच्या पलीकडे कसं काय ह्याची मत चित्र काढण्याची धडपड होती, पण कोणाच्या व्यक्ती आली नाही. पण ती मोरेश्वर सुतार नावाचा व्यक्ती भेटला, ते फारच आनंद झाला मला आणि ही चित्र काढायला मिळालं, त्याबद्दल तुमचा आभार मानतो.
हा, कसं आहे की तुमची जी कला आहे का नाही, ही म्हणजे एकदम हुबेहूबच तुम्ही चित्र काढता.
हं. हो, उभं उभं चित्र काढतो. हे आमचं पहिल्यापासून ते केसाचं हेच आहे आमचं.
हा हा.
हां.
तर सर, मला काय म्हणायचं होतं की आता तुम्ही एवढं मनापासून पेंटिंग काढले, ह्याला साधारण किती तास गेलं काय?
हां. आता साधारण एक पाच सहा तास गेले.
पाच सहा तास गेले.
हां, पाच सहा तास जातात.
अं, पाच सहा तासाचे मित्रांनो, ह्या पेंटिंगसाठी पाच सहा तास गेल्यात मित्रांनो. बघा हे पेंटिंग कसं आहे मित्रांनो, अक्षरशः हुबेहूब पण आहे सगळा ह्याच्यात. एक नंबर असं पेंटिंग आहे मित्रांनो हे. जर का कोणाला अशी पेंटिंग बनवून पाहिजे असतील तर ह्या सरांना नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन मध्ये आपण ह्यांचा नंबर देतो मित्रांनो. आणि कसं आहे, एका मराठी माणसाला एका मराठी माणसाने नक्की सपोर्ट करा मित्रांनो. आणि मित्रांनो, ह्या चित्र बनवण्या पाठीमागचा उद्देश काय माहितीये का? तर उद्या महाराष्ट्रीय सण आहे बेंदूर म्हणून, तर ह्या बेंदूर सणासाठी मला मोहिल शेठ धुमाळ यांना काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं.
आणि बकासूरला पण काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं. आणि मी छाती ठोकून सांगतो की मोर्या सुतार सारखा बकासूर प्रेमी अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला मित्रांनो कुठंच गावणार नाही. कारण की मोर्या सुतारनं आतापर्यंत बकासूर असो, मोहिल शेठ धुमाळ असो, ह्यांची जी काही व्हिडिओ बनवली, जी काही क्रिएटिव्हिटी बनवली, त्याच्यासारखं कोणी डोकं चालवत नाही मित्रांनो. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रात बैलाचं ब्लड पेंटिंग करणारा एकमेव मी माणूस आहे की स्वतःचं रक्त देणारा मित्रांनो. कारण की माझ्या रक्तापेक्षा ही माणसं मला जवळची, ती रक्तासारखं नातं आहे मित्रांनो. आणि हे आमच्या भागातील आहेत, फलटण भागातील आर्टिस्ट आर्टिस्ट आहेत मित्रांनो, एक नंबर असं पेंटिंग करतात. तर नक्की छानला पण सपोर्ट करा. आणि ह्यांची इच्छा आहे की तुमची इच्छा आहे का ही जी तुम्ही जी पेंटिंग काढले ही पेंटिंग मोहिल शेठ धुमाळ यांना द्यावं म्हणून?
हो, इच्छा आहे की फार फार लय दिवसापूर्वी इच्छा होती, पण काय आता कारणास्तव तुम्ही भेटले त्याच्यामुळे बरंच झालं.
हा
ही इच्छाच आहे आमची नेहमीच.
बरं, आतापर्यंत कधी असं बैलगाडा शर्यतीच्या मैदानावर?
नाही ना, बैलगाड्या शर्यतीचे चित्र आलेलंच नव्हतं, हे पहिल्यांदा तुमच्या कोणते आलं, त्याबद्दल तुमचा मी आभार मानतो.
मित्रांनो सपोर्ट करा तुम्ही की हे जे आमचं चित्र आहे हे मोहिल शेठ धुमाळ आहेत का नाही, की आमचं स्वप्नच आहे की त्यांच्या घरात आमचं चित्र लागलं पाहिजे मित्रांनो. आणि आम्ही ज्या वेळेस शर्यतीच्या मैदानावरती जाईल तेव्हा ह्यांच्या हस्ते मला मोहिल शेठ धुमाळ यांना मित्रांनो हे फ्रेम गिफ्ट द्यायची. आणि ते आमचे मित्र असल्यामुळं काहीतरी युनिक सरप्राईज द्यायचं आहे मित्रांनो त्यांना. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे पेंटिंग कसं आवडलं मित्रांनो. आणि जर कोणाला अशी पेंटिंग बनवून पाहिजे असतील तर नक्की सरांसोबत कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. फलटणमध्ये शिवाजीनगर, ओम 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 काय ओम खोलेश्वर आर्ट्स आर्ट्स.
ओम खोलेश्वर आर्ट्स, ओम खोलेश्वर आर्ट्स.
तर मित्रांनो तिथं नक्की भेट द्या. जयशंकर.